नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 6 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2351 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2984 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2252 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3001 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2702 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2701 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2650 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,000 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9896 रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत 9400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9400 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 5801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 5724 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3650 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3650 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4661 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4629 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.